सर्वप्रथम तमाम महाराष्ट्रातील, भारतातील आणि जगभरातील marathi रसिकांना मराठी भाषा दिनाच्या शुभेच्छा. marathi भाषा आपली आहे, ती त्याचं संवर्धन व्हायला पाहिजे आणि ते संवर्धन कसं करायचं तर ते घरापासून करूया, असं एका वाक्यात मी तुम्हाला सांगेन.
सर्वांना मराठी भाषा दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. ऑफकोर्स ऑफकोर्स हे मी पण बोलतो मध्ये मध्ये, माझी ती फार वाईट सवय आहे, मला माझ्या इंग्लिश माझं मध्ये मध्ये येत राहतं, तरी मी प्रयत्न करतो marathi शुद्ध बोलण्याचा. आणि खरंच आज हा फार मोठा दिवस आहे, मराठी भाषा दिन आहे आणि मराठी भाषेला जो दर्जा मिळायला हवा तो नक्कीच आता मिळेल अशी मला एक मनापासून आशा आणि खात्री वाटते.
सगळ्यात पहिल्यांदा मराठी गौरव भाषा दिनाच्या तुम्हा सगळ्यांना सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मधल्या काळामध्ये असं झालं होतं, पण आता ती marathi कलाकारांना सुद्धा, marathi लोकांना सुद्धा ती त्याची जाण आलेली आहे असं मला वाटतं, की आपण marathi जास्तीत जास्त बोललं पाहिजे, कारण इतकी छान आपली भाषा आहे, सुंदर भाषा आहे आपली आणि त्याच्यामध्ये आपण नवीन नवीन प्रयोगही करतो आहोत. तर त्याच्यामुळे तरी बऱ्यापैकी आहे आणि marathi भाषा पण प्रत्येकाने बोलली पाहिजे. जेव्हा दोन marathi माणसं बोलतात तेव्हा एकदम हिंदीमध्ये किंवा इंग्लिशमध्ये सुरू होतात, तर ते चुकीचं आहे असं मला वाटतं. आणि माझं स्वतःचं नेहमी असं म्हणणं असतं, कारण मी जेव्हा आपण आता अ, कुणाला निरोप म्हणजे WhatsAppवरती आपण जेव्हा मेसेज करतो तेव्हा आपण इंग्रजीमध्येच आपण करतो किंवा marathi बोलायचं असं पण इंग्रजीमध्येच आपण लिहितो. तर माझं नेहमी मी मराठीतून पाठवत आहे, तुलाही माहिती आहे, मी नेहमी माझं मराठीतून लिहित असते. तर अ, मराठीचं किंवा आमच्या मुलीला आम्ही इंग्लिश मीडियममध्ये घातलं, कारण त्यावेळेला आम्हाला आजूबाजूला marathi माध्यमाची शाळाच आम्हाला मिळाली नाही, नाहीतर आम्ही marathi माध्यमात घातलं असतं. पण म तिला आम्ही marathi पुस्तक आणून द्यायचो, आम्ही वाचायचो आणि घरी आम्ही न चुकता मी आणि संजय आम्ही मराठीतच बोलायचो. त्याच्यामुळे ती सहावीत असताना तिने ती फुलराणी नाटक आपणहून वाचायला घेतलं आणि ते मुखोद्गत आहे तिला, आणि तिला marathi शब्द तिच्याकडे भरपूर आहेत. तर मला असं वाटतं की एक माध्यम म्हणून त्याचा आपण उपयोग केला पाहिजे, त्या भाषेचा, कुठल्याही भाषेचा, पण आपली जी मातृभाषा ही प्रत्येकाला यायलाच हवी.
सर्वात प्रथम सर्वांना मराठी भाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि अ, आजच्या पिढीला काय, खरं तर आमच्या पिढीलाही मध्ये-मध्ये इंग्रजी घुसडण्याची सवय आहे. तर ती सवय मुद्दामहून काढली पाहिजे. म्हणजे आपल्या मनात ते सतत असलं पाहिजे, की marathi बोलताना फक्त marathi बोलायचं. आणि ही जर सवय आपण आपल्याला लावून घेतली, तर मला असं वाटतं, की marathi बोलणं काही कठीण नाहीये. खूपच सुंदर भाषा आहे. त्यामुळे आज आपण हा पण करूया, की marathi बोलत असताना फक्त marathi.